महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा उग्र झालाय. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज रस्त्यावर उतरलाय. मोर्चे काढतायत, उपोषणं करतायत. पण प्रश्न असा आहे, मुंबईची अडवणूक करून नेमकं काय साध्य होणार? आणि खरंच या आंदोलनातून मराठा समाजाला न्याय मिळणार का? मनोज जरांगेंच्या मागण्या पूर्ण करण्याचे मार्ग नक्की कुठले? या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. मराठा आरक्षणाचा मुद्दा दोन हजार चौदा पासून सतत चर्चेत आहे. दोन हजार चौदा मध्ये maharashtra सरकारने मराठा समाजासाठी सोळा टक्के आरक्षणाची घोषणा केली. मात्र दोन हजार अठरा एकोणीस मध्ये सुप्रीम कोर्टाने या आरक्षणाचा कायदा रद्द केला, कारण पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली जात आहे. यामुळे मराठा समाजात मोठी नाराजी निर्माण झाली. असं म्हणता येईल की या नाराजीतूनच पुढे आला मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाचा चेहरा. दोन हजार तेवीस मध्ये परभणी जिल्ह्यातून आलेले मनोज जरांगे हे एक सर्वसामान्य कुटुंबातले व्यक्ती. अंतरवली सराटीतून आंदोलनाला बसले, पुढे त्यांनी उपोषण सुरू केलं, पुढे मोर्चे आणि पायी यात्रा करून मराठा समाजाला एकत्र केलं. मनोज जरांगे यांचं नेतृत्व उभं करण्यात शरद पवार यांचा हात असल्याचा आरोपही झाला. पण अंतरवली सराटीत मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी आंदोलनासाठी बसलेल्यांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला आणि त्यातून मनोज जरांगे नावाचं नेतृत्व राज्यभर चर्चेत आलं. मग प्रश्न आहे, जरांगेंच्या मुख्य मागण्या काय होत्या? मराठ्यांना कुणबी दाखवा आणि ओबीसीमध्ये सामावून घ्या, सरकारने संसदेत कायदा करून आरक्षण द्यावं. याच मनोज जरांगेंनी विधानसभा निवडणुकीत मराठा उमेदवार देण्याची घोषणा केली होती, मात्र ती हवेतच विरली. त्यांनी जर निवडणूक लढवली असती तर विधिमंडळातून प्रतिनिधित्व पाठवून आरक्षणाच्या कायदेशीर प्रक्रियेत त्यांना सहभागी होता आलं असतं आणि सोबतच त्यांना जनतेचा किती पाठिंबा आहे ते मतदानातून दिसून आलं असतं. पण त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलनाचं हत्यार उपसलं. आता प्रश्न आहे की जरांगेंच्या मागण्या किती लॉजिकल आहेत? त्यांची पहिली मागणी, मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करावा. पण मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यास ओबीसी समाजातून तीव्र विरोध आहे. तसंच सध्या मिळालेल्या दहा लाख कुणबी नोंदींच्या आधारावर सर्व मराठ्यांना ओबीसी मध्ये आणणं कठीण आहे. संसदेत कायदा करून मराठा आरक्षण मिळेल का? सुप्रीम कोर्टाने आरक्षणाबाबत पन्नास टक्क्यांची मर्यादा कायम ठेवली आहे. त्यामुळे फक्त कायदा करणं पुरेसं नाही, तर संविधान दुरुस्ती आवश्यक आहे. आता प्रश्न आहे की संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण देणं कितपत शक्य आहे?
तर मराठा समाजात आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक बाबतीत भिन्नता आहे. त्यामुळे मराठा समाजाला सरसकट आरक्षण देता येणार नाही. तज्ज्ञही म्हणतात कायदेशीरदृष्ट्या हा संघर्ष खूप कठीण आहे. पण मग संसदेत घटना दुरुस्ती करून आरक्षण शक्य आहे का? मराठा समाजासाठी आरक्षण देण्याचा प्रश्न फक्त कायदा करून सोडवता येणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्केची मर्यादा ठाम केली आहे. त्यामुळे आरक्षणाचा विस्तार करण्यासाठी संविधानात दुरुस्ती करणं आवश्यक आहे. संविधानातील अनुच्छेद पंधरानुसार समाजातील भेदभाव टाळण्यासाठी आणि अनुच्छेद सोळानुसार सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये समान संधी या तरतुदींमध्ये बदल करणे हा पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे. संविधान दुरुस्तीचा प्रस्ताव संसदेत मांडला जातो आणि त्यासाठी लोकसभेत आणि राज्यसभेत किमान दोन तृतीयांश बहुमत असणं आवश्यक असतं. हे बहुमत मिळवण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला राजकीय सहमती साधावी लागते. दुरुस्तीमुळे आरक्षणाचा आकार पन्नास टक्केपेक्षा जास्त वाढण्याचा कायदेशीर मार्ग तयार होईल. यासाठी संपूर्ण सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक डेटा तयार करणं महत्त्वाचं आहे, ज्यामुळे हे सिद्ध करता येईल की अधिक आरक्षण देणं न्याय्य आहे. उदाहरणार्थ, मराठा समाजातील आर्थिक, शैक्षणिक आणि रोजगाराची स्थिती दाखवून सरकार आणि न्यायालयासमोर हा प्रश्न ठरवता येईल. राष्ट्रपतींची मंजुरी घेणं ही अंतिम पायरी आहे, ज्यामुळे संसदेत पास झालेल्या दुरुस्ती विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होईल. या प्रक्रियेत काही राजकीय पक्षांनी विरोध केला तरी केंद्र आणि राज्य सरकारच्या संपूर्ण समन्वयाने हा मार्ग यशस्वी केला जाऊ शकतो. अशा प्रकारे फक्त रस्त्यावर आंदोलनं करून किंवा मोर्चे काढून पन्नास टक्के मर्यादा ओलांडणं शक्य नाही. कायद्याद्वारे संविधान दुरुस्ती करून पुरावा आणि राजकीय सहमती साधूनच आरक्षणाचा विस्तार शक्य आहे. या प्रक्रियेत न्यायालयीन आव्हानं येऊ शकतात, पण संसदेत घटना दुरुस्ती करूनच आरक्षणाच्या मर्यादा वाढवून टिकाऊ आरक्षण मिळू शकतं. Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे. आंदोलनामुळे लोकल ट्रेन, बस, उद्योग, बाजारपेठा सगळं प्रभावित होतं. रोज लाखो लोक प्रवास करतात. रोजंदारीवर सर्व अवलंबून आहेत. मनोज जरांगे समर्थक म्हणतात, सरकारवर दबाव टाकण्यासाठी राजधानी गाठणं गरजेचं आहे. जरांगे एकीकडे शांततेचं आवाहन करतात आणि दुसरीकडे सरकार विरोधात गरळ ओकतात. सर्वसामान्य मुंबईकर आंदोलनामुळे त्रस्त होत आहेत, पण जरांगे म्हणतायत मराठा समाजाच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत Mumbai सोडणार नाही. सरकारने गोळ्या घातल्या तरी हटायचं नाही, डोक्यावर गुलाल पडल्याशिवाय इथून हटणार नाही, अशी भाषा जरांगे करतायत. त्याचवेळी Mumbai जाम केली, आता दोन तासात मोकळी करा असाही संदेश समाजात देत आहेत. मग प्रश्न आहे, ही मुंबईची अडवणूक नाही का? आता या आंदोलनाबाबत मनसे अध्यक्ष Raj Thackeray म्हणतात, आरक्षणासाठी जाती जातीत भांडणं लावली जात आहेत, Mumbai बंद करून काय साध्य होणार? त्यांचा मुद्दा, आंदोलन हे दबावाचं साधन असू शकतं, पण रस्त्यावरून सामान्य माणसाला त्रास करून न्याय मिळणार नाही. मनोज जरांगे यांचं म्हणणं आहे की हे आंदोलन मराठा समाजाच्या वेदनेचं प्रतीक आहे.
पण मुंबईची अडवणूक करून साध्य काय होणार? सामान्य माणूस त्रस्त होईल. तर प्रश्न असा आहे की न्याय मिळवायचा असेल तर योग्य मार्ग कोणता? रस्त्यावरचं आंदोलन की संसद आणि विधिमंडळात कायदेशीर मार्गाने आरक्षण देणं? याबाबत तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?